मूर्तिजापूरात शिवसेना शिंदे गटाचा विजयाचा जल्लोष. शिंदे सरकार पुढे नव्या जोमाने आणि ऊर्जेने काम करणार. तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे. शिवसेना पक्ष म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मान्यता देण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला. या बहुचर्चित निर्णयाचे शिंदे गटाच्या शिवसेनेने मूर्तिजापूर शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष केला. शिवसेना पक्ष म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मान्यता दिली. शिंदे आणि ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवण्याची याचिका फेटाळली असा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला. शिवसेनेच्या शिंदे गटाचे मूर्तिजापूर तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे यांच्या मार्गदर्शनात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून व एकमेकांना पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा हार घालून अभिवादन करण्यात आले. तर शिवसेनेचा विजय असो असा शिवसेना जिंदाबाद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा विजय असो अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे, महिला तालुका प्रमुख स्मृती सुतारे, सुनील शिंदे, सुधाकर गोपकर, शरद हेगड, राजू मेहरे, उमेश चिंते, अमोल वानखडे, रवी शितोळे, अशोक सुतारे, प्रवीण भटकर, गोपाल लाडके आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, Satya Ladha news, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.